आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोगराळे या ठिकाणी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना जे आपल्या आयुष्याकडं आयुष्यात प्रकाशाकडे नेणारे जे काम आहे, वही, पेन आणि त्यासोबत गोडवा तुम्हाला खाऊचं वाटप केलेलं आहे. या मुलांना दिलेलं जे शुभेच्छापर वह्या आणि पेन आहेत किंवा खाऊ असेल, ज्यांनी आपल्या शाळेसाठी दिलं ते आपल्या ज्यांचा आज वाढदिवस आहे त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या मुलांना वह्या पेन दिलेले आहेत. असे पैलवान सुशील आणि सुशांत या दोघांना आपल्या शाळेच्या वतीनं आपण काय करूया, वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देऊया. शुभेच्छा वाढदिवसाच्या हॅपी बर्थडे आपण करणार आहोत. One two three start. Happy birthday dear Sushant, happy birthday dear Sushil. या शुभेच्छा आपण ज्यांच्या नावातच खरं तुम्ही पाहिलं तर सुशील, सु म्हणजे चांगले, शील म्हणजे चांगले चारित्र्यवान असणारे, सु म्हणजे शांत, सुशांत असे दोन सख्खे भाऊ आहेत ना. या दोघ्या दोघा सख्ख्या भावांना आपल्या सर्व मुलांच्याकडून त्यांना पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटी जावं, त्यांनी ज्या मनामध्ये अपेक्षा ठेवलेल्या आहेत त्या त्यांच्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशा आपल्या शाळेतल्या चिमुकल्या विद्यार्थ्याकडून आणि आमच्या दोघांच्याकडूनही तुम्हाला अशा खूप खूप शुभेच्छा देतो. या सर. आणि त्यांना आपल्या शाळेच्या वतीनं एक दोघांना आम्ही एक बुके म्हणून शुभेच्छा भर भेट देत आहोत.
छान छान क्लॅप टू गो.
ओके, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ओके.